सर्वांना Shri Swami Samarth. श्री क्षेत्र गोवर्धन येथे 27 जून ते 4 जुलै या दरम्यान श्रीमद भागवत ज्ञानयज्ञ सप्ताह होत असून सोबत आणावयाचे साहित्य पुढीलप्रमाणे: मोठा भागवत ग्रंथ, ग्रंथ स्टँड, देवघरातील बाळकृष्ण मूर्ती, श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्र पोथी, गीताई ग्रंथ, ललिता सहस्रनाम स्तोत्र पोथी, ग्रंथासाठी शुभचिन्हांकित आसन, ग्रंथ पिशवी, हळदी कुंकू, ताम्हण, पळीपेला, देव पुसण्यासाठी वस्त्र, नित्यसेवेतील आसन, नित्यसेवा ग्रंथ, श्री सत्यनारायण पूजन संच, श्री सत्यनारायण पूजन विधी पुस्तिका, गोमुखी, जपमाळ, सोबतच अक्षता, फुले, पाण्याचा तांब्या आणि अष्टगंध व 5 सुपारी आणाव्यात. त्याचप्रमाणे रोजच्या प्रसादासाठी घरातून ताट, वाटी, पेला, चहाचा कप यांच्यासह गरजेची औषधे आणावीत आणि खबरदारीचा उपाय म्हणून कोणत्याही मौल्यवान वस्तू सोबत बाळगू नयेत. धन्यवाद. Shri Swami Samarth.